शिवराय समस्त आपल्या मराठा कुणबी बांधवांना बांधवांनो आपलं जे काही कुणबी नोंदी संदर्भात मराठा कुणबी नोंद सहाय्यक समिती जी आहे याच्या माध्यमातून आपण आपल्या मराठवाडाभर असणाऱ्या बांधवांसाठी आपण सतत शोधात असतो. मग ते कार्यालयीन असेल, डॉक्युमेंटरी असेल, पक्का बुक असेल, भूमी अभिलेखचे कागदपत्र असतील किंवा तेहतीस चौतीसच्या नोंदी असतील. तर आपल्यासोबत आपले गंगाखेडचे बांधव आहेत, पोते बांधव, जे की सुरुवातीपासून अतिशय तळमळ आहे, स्वतःसाठी तर आहेच आहे पोते कंपनीची, परंतु आपल्यामुळं आपल्या इतर बांधवांना पण काय फायदा होईल म्हणून गंगाखेडवरून ते खास आलेत आणि आपले पिंपळगाव ठोंबरेचे पण आपले ढगे बांधव इथं आहेत. तर खास कुणबी नोंदी संदर्भात आज आम्ही इथे आपण आलो होतो मुत्तकप नंबर शोधण्यासाठी म्हणून आपल्या भूमी अभिलेखला, परंतु मुत्तकप आम्हाला नंबर आम्हाला इथं नाही भेटला. परंतु उर्दूमधलं जे काय आपलं रेकॉर्ड आहे जुनं एकोणीसशे ते एकोणीसशे पन्नास मधल्या जे उर्दूमधल्या रजिस्ट्र्या आपल्याला आज इथं बघितल्या, परंतु त्याच्यात आपल्याला कुणबी नोंदी आतापर्यंत नाही आल्या, कारण आणखी बरंचसं रेकॉर्ड बघणं बाकी आहे. आपले नजीर सर आणि आता आताच आपले ज्ञानोबा सर गेलेले आहेत कदम पूर्णेचे, ते पण सकाळपासून इथं आलेले. सर या ना मध्ये, यामध्ये व्हिडिओमध्ये सकाळपासून सर आलेले आहेत. तर सकाळपासून आपल्याला काही मिळालं नाही, परत मराठा नोंदी आल्यात, परंतु मराठा नोंदी जरी आल्या त्याचा फायदा एक आहे आपल्याला की मला काल गंगाखेड भागातले पाच सहा जणांचे फोन आले की आपल्या भागामध्ये जनगणना नाही आहे, मग मराठाचा उल्लेख कुठंच नाही दुसऱ्या डॉक्युमेंटवर. परंतु आज आम्ही जे हे डॉक्युमेंट्स आज जवळपास आम्हाला वीस ते तीस गावातल्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या, जेणेकरून एस सी बी सीला हे कामाला येणार आणि आपल्याला पण एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा दाखला द्यायचा मराठ्याचा, त्याच्यामध्ये आपली नोंद यायला पाहिजे. म्हणून आज आम्ही सकाळपासून ते आतापर्यंत हेच काम केलं आणि याच्यामध्ये बराच काही फायदा झालेला आहे. आणि स्पेशल ज्या ज्या गावचे मराठा नाव नाही मिळाले त्यांना मराठा नाव एस सी बी सी साठी पण लागणार आहे आणि कुणबीसाठी पण लागणार आहे. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी आज किंवा उद्या बनवल. आणि मग आपले आलेले समस्त बांधव आहेत, पूर्णा भागातले आपले भोसले सर आहेत, भोसले सरांचं पण पूर्णेमध्ये आपण दिले डॉक्युमेंट, इकडे टेकाळे सरांचे आमच्या डायरेक्ट नोंद आलेली आहे आणि ढगे सरांची पण नोंद आहे. परंतु प्रयत्न आहेत कागदपत्रासाठी सगळे आपले मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आपल्या समस्त बांधवासाठी झटत आहेत. जरांगे पाटलांकडून आम्ही आपला परभणीचे एक शिष्टमंडळ भेटायला जाणार आहे. जी आरनुसार ज्या अडचणी येणार आहेत त्या अडचणी इथं आम्ही मांडणार आहेत. विखे पाटलांना पण कॉन्टॅक्ट केला आहे. तर बांधवांनो सगळ्यांना विनंती, आपले आपले डॉक्युमेंट्स काढून घ्या आणि काही अडचणी असतील तर मला अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीसवर फोन करा. धन्यवाद. जय जिजाऊ.